त्या शौर्य मदनेला दहावीला किती मार्क येतो? अठ्ठ्याऐंशी टक्के मार्क आहे डाव्या पायाला निक्या लावला. टाळ्या करा जरा त्या पोरासाठी. कोण म्हणतं पहिला हुशार नाही. या ठिकाणी नगरसेवक संग्रामदादा शेळके, त्याचप्रमाणे पहिला सागर गायकवाड उपस्थित आहेत. आपलं हार्दिक स्वागत आहे. या विनंती आहे.
कोतकर परिवाराचे जावई सन्माननीय संग्रामदादा शेळके यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं दादा आपलं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे. उद्योजक दत्ताशेठ खोमणे आपलं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे.
शबास. तिकडं दुहेरी पट काढला. ओ सुंदर दुहेरी पट काढला होता ओम जवळेना आणि दुहेरी पटावरती कुस्तीचा निकाल लागलेला आहे. दोघांचे अभिनंदन आणि कौतुक आहे. इकडे जायचंय मागच्या बाजूला. हा माऊली शिंगाडे, अमोल नरे पहिला पुकार, तेजस आरडे, उदय कराळे, सोमा ठाणगे, मंगेश पाचारणे, हर्षल कोतकर, शुभम भागवत, साहिल मोरे, दीपक पवार, केशव पवार, अभिजित वाघुले पहिला तयारा. माऊली शिंगाडे, अमोल नरे पहिला पुकार. शिंगाडे चला. अमोल नरे आला का भाळवणी? अमोल नरे भाळवणी पहिला पुकार. पैलवान धनंजय खरसे आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. विनंती असेल आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय.
पैलवान सुभाष कोतकर उत्तर महाराष्ट्र केसरी यांच्या वतीनं उपस्थित सर्व मल्लांचं या ठिकाणी पुन्हा सहर्ष असं स्वागत आहे.
अमोल नरे गुरुकुल कुस्ती संकुलन भाळवणी दुसरा पुकार.
शर्ट धसका दे.
पैलवान रावसाहेब कारले चारशे सरपंच आपले हार्दिक स्वागत आहे. मंगेश पाचारणे, सोमा ठाणगे का सोमा गायकवाड आहे?
नीट नीट पाय बघ, पाय बघ तुझा अंगावर येईन.
सोमा गायकवाड. मंगेश पाचारणे केडगाव पहिला पुकार आला का?
पळ
अमोल नरे भाळवणी दुसरा पुकार.
परत पुढे ढकलून
अमोल नरे भाळवणी तिसरा अंतिम पुकार आला का?
पाय घे.
चला पटकन आतमध्ये. तेजस आरडे, उदय कराळे.
पैलवान या ठिकाणी मित्रमंडळाच्या वतीनं उपस्थित सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे.
रामदास शेठ येवले यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागेल. रामदास शेठ यांना विनंती, आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती जायचंय. दोन्ही शिंगाडे हात वर करा. केडगाव आणि अमोल नरे, गुरुकुल कुस्ती संकुल भानवी पैलवान गणेश जाधव सरांचा पट्टा. एकतीस नंबरची कुस्ती पाहुण्यांच्या शुभ हस्ते लागते. फोटोग्राफर फोटोग्राफर पाहुणे आलेत वरती, थांबा एक मिनिट, सलामी द्या. शबास बाहेरची. ओ अरे बाप रे बाप. युवा महाराष्ट्र केसरी पैलवान कृष्णमंत कोसेचा.